दादा, प्लीज अजयला फोन करून सांग की तू मला माहेरी घेऊन जायला येणार आहेस. त्याला कसेही तयार कर. मी खूप थकले आहे रे इथे सर्वांची सेवा करून. जर यांच्या आईला एक साधी शिंक जरी आली तरी त्या घर डोक्यावर घेतात. जणू काही त्यांना शिंक नसून खूप मोठा आजार झाला आहे. आता तर माझी धाकटी जाऊसुद्धा आली आहे, तरी देखील हे लोक मला माहेरी जाऊ देत नाहीत, असे मेघना रडवेल्या आवाजात तिच्या मोठ्या भावाबरोबर म्हणजे सचिनबरोबर फोनवर बोलत होती. सचिन म्हणाला, मेघना, अगं तू आताच तर तीन चार महिन्यांपूर्वी माहेरी आली होतीस आणि महिनाभर राहून गेलीस. मग तरीही मी तुला माहेरी घेऊन जायला येतो असे अजयदाजीला फोनवर सांगणे योग्य आहे का? मेघना म्हणाली, दादा, तुला काय ठाऊक आहे इथे सासरी तुझ्या बहिणीला कशी वागणूक मिळते. अरे कामवाली बनवून ठेवली आहे या लोकांनी मला. माझ्या नवऱ्याला तर माझी अजिबात काळजी नाही. ते नेहमी मला आईवडिलांची सेवा करायला लावतात. हे बघ दादा, तू काहीही करून मला माहेरी घेऊन जायला ये. तू अजयला असे सांग की बाबांची तब्येत खराब आहे आणि त्यामुळे बाबांना मला पाहायचे आहे. हा बहाणा करून तू मला प्लीज इथून घेऊन जायला ये. सचिन म्हणाला, तू काही काळजी करू नकोस, मी करेन काहीतरी. असे बोलून त्याने फोन ठेवला आणि त्यानंतर काही वेळ विचार करून त्याने मेघनाच्या नवऱ्याला फोन लावला. हॅलो दाजी, कसे आहात? अजय म्हणाला, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आई बाबा कसे आहेत? सचिन म्हणाला, मी ठीक आहे, पण बाबांची तब्येत काहीशी खराब झाली आहे आणि ते मेघनाची सारखी आठवण काढत आहेत. त्यामुळे मी यासाठी फोन केला होता की तुम्ही काही दिवस मेघनाला माहेरी पाठवून दिले तर बरे होईल. अजय म्हणाला, दादा, मेघनाने तुम्हाला सांगितले नाही का इकडे माझ्या आईची तब्येतसुद्धा ठीक नाही म्हणून? आणि आता मेघनाला जर तुम्ही माहेरी घेऊन गेलात तर मग इकडे घरचे कोण बघेल? माझ्या आईला उठता बसता येत नाही, तिलासुद्धा त्रास होतोय. अजयचे बोलणे ऐकून मेघनाच्या भावाला काय बोलावे सुचेच ना. पुढे अजय म्हणाला, बरं ठीक आहे, आता बाबा आजारी आहेत तर घेऊन जा तिला, बघू मी इकडचे कसे तरी मॅनेज करेन. मी उद्याच मेघनाला पाठवून देतो आणि आईची तब्येत काही ठीक झाल्यानंतर मी सुद्धा बाबांना पाहायला येईन. ठीक आहे, असे बोलून सचिनने फोन ठेवला. घरी गेल्यानंतर सचिनने त्याच्या बायकोला मीनाला म्हणाला की उद्या मेघना तिच्या मुलांसह इकडे येणार आहे, त्यामुळे इथे तिला काहीही कमी पडता कामा नये. बिचारी सासरी सर्वांची उठाठेव करून थकली आहे, त्यामुळे ती जसे म्हणेल तसे कर. शेवटी ती आमची लाडकी बहीण आहे. सचिनने त्याच्या पत्नीला फरमान सोडले. मीना म्हणाली, ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी व्यवस्थित पाहुणचार करेन ताईंचा.
दुसऱ्या दिवशी सकाळी मीना स्वयंपाक खोलीत गेली तेव्हा तिची धाकटी जाऊ म्हणाली, काय हो ताई, मी जे ऐकले आहे ते खरे आहे का? मेघनाताई पुन्हा इथे येत आहेत का? मीना म्हणाली, हो रेखा, बरोबर ऐकलेस तू. रेखा हळू आवाजात म्हणाली, त्यांच्या मुलांच्या शाळा चालू असतील ना? आता मध्येच शाळांना कसल्या सुट्ट्याही नाहीत, तरी त्या अचानक कशा येत आहेत? मीना म्हणाली, आता त्यांना येऊ वाटले असेल तर येऊ देत, आपल्याला काय करायचे आहे? ती ह्या घरची मुलगी आहे आणि आपल्याला त्यांच्याबद्दल चौकशा करण्याचा काही एक अधिकार नाही असे मला वाटते. बरं जाऊ देत, चल रेखा, आपण स्वयंपाकाची तयारी करूयात. दोघी जावा नणंदेचा पाहुणचार करण्याच्या तयारीला लागल्या. मीना कुशल गृहिणी होती. तिच्या लग्नाला दहा वर्ष झाले होते. सुरुवातीपासूनच घराची जबाबदारी तिने व्यवस्थितपणे सांभाळली होती, कारण तिच्या सासूची तब्येत नेहमी खराब असायची. सर्व काही मीनाच पाहायची, पण तिच्यासाठी आपली नणंद मेघना आणि तिच्या मुलांचा पाहुणचार करणे खूप आव्हानात्मक होते. मेघना दोन भावांची एकुलती एक बहीण होती. खूप लाडात प्रेमात वाढली होती. दोन्ही भावांना तिच्या डोळ्यातील अश्रूही सहन होत नव्हते. माहेरी तिचा थाटच खूप वेगळा होता. ती दोन भावांची एकुलती एक बहीण तर होतीच आणि तिच्या आईवडिलांची सुद्धा लाडकी लेक होती. जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा तिच्या वडिलांना व्यवसायामध्ये खूप फायदा झाला होता. त्यांनी जुन्या जमिनीशी संबंधित केस देखील जिंकली होती. त्यामुळे ते मेघनाला भाग्यवान समजायचे. त्यामुळेच लग्नाच्या आठ वर्षानंतरही माहेरी तिचे जराही महत्त्व कमी झाले नव्हते. मेघनाच्या धाकट्या भावजेचे रेखाचे लग्न होऊन दोन वर्ष झाली होती. रेखा एका कॉलेजमध्ये लेक्चरर होती. कॉलेजला जाण्याआधी ती आपल्या वाटणीचे काम करून जायची. कॉलेजवरून आल्यानंतर सुद्धा आपल्या मोठ्या जावेला खूप मदत करायची. कॉलेजवरून येताना जाताना घरामध्ये लागणारे गरजेचे सामानसुद्धा घेऊन यायची. मेघनाचे दोन्ही भाऊ आपला कपड्यांचा बिझनेस सांभाळायचे. घरामध्ये कशाचीच कमतरता नव्हती. मीनाला एक मुलगा आणि एक मुलगी होती. मीनाचे सासरे जयवंतराव यांनी त्यांचा बिझनेस मुलांच्या हाती सुपूर्त केला होता. त्यामुळे ते निश्चिंत होऊन आपला जास्तीत जास्त वेळ आपल्या बायकोसोबत घालवायचे. माहेरी मिळणाऱ्या लाडाकौतुकाचा मेघना गैरफायदासुद्धा उचलायची. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मेघना तिच्या मुलांसह माहेरी आली तेव्हा घरातील दोन्ही सुनांची खरी परीक्षा सुरू झाली. रेखा म्हणाली, ताई, हा घ्या चहा. त्यानंतर तुम्ही आंघोळ वगैरे करून फ्रेश व्हा. तोपर्यंत मी तुमच्यासाठी गरमागरम नाश्ता बनवते. मेघनाने विचारले, मग वहिनी, नाश्त्यामध्ये काय बनवणार आहेस? रेखा म्हणाली, ताई, इडली सांबर बनवणार आहे. त्यासाठीची तयारीसुद्धा करून ठेवली आहे आणि मुलांसाठी सँडविच. हे ऐकून मेघना म्हणाली, तुला इडलीशिवाय दुसरे काही बनवता येत नाही का? हे बघ, आज इडलीऐवजी डोसा बनव आणि एक मुलांसाठी सँडविचमध्ये बटर, चीज, मेयोनीज व्यवस्थित घाल. मेघना असे बोलली जणू काही रेखा तिची भावजय नसून कुक आहे. रेखा हळू आवाजात म्हणाली, पण ताई, नाश्त्यामध्ये सर्वांसाठी डोसा बनवायला खूप उशीर लागेल. त्यानंतर मुलांसाठी सँडविचसुद्धा बनवायचे आहे आणि दुपारचा स्वयंपाक देखील बनवायचा बाकी आहे. तेवढ्यात तिथे मीना आली आणि रेखाकडे रागाने पाहत म्हणाली, आता ताईंनी सांगितले आहे ना डोसा खाणार म्हणून, मग डोसाच बनेल. असे बोलून ती किचनमध्ये गेली. दोन्ही भाऊ जेवढे शांत आणि समजूतदार होते, मेघना तेवढीच हट्टी आणि मूर्ख होती. मेघना स्वार्थी आणि लालची प्रवृत्तीची सुद्धा होती. तिला फक्त आपला हट्ट पूर्ण करण्याशी मतलब होता. दोन्ही भावांना बहिणीचा स्वभाव ठाऊक होता. पण समजूतदार असतानाही आपल्या बहिणीच्या मोहामध्ये त्यांना चूक आणि बरोबर समजू शकत नव्हते. ती अजून लहान आहे असे म्हणून ते तिच्या चुकांवर पांघरूण घालत होते. जेव्हा जयवंतराव तिला काही समजवायला जायचे तेव्हा दोन्ही भाऊ म्हणायचे, बाबा तुम्ही काळजी करू नका, हळूहळू समजेल तिला. वेळ निघून गेली पण मेघनामध्ये काही चांगला बदल झालाच नाही. ती आणखी रागीट, हट्टी, आगाऊ होऊ लागली. लहानपणापासून तिला अभ्यासाची काहीही आवड नव्हती. कसेतरी रडत खडत तिने ग्रॅज्युएशन पूर्ण केले. त्यानंतर तिच्यासाठी एका चांगल्या कुटुंबातील मुलाचे म्हणजे अजयचे स्थळ आले. तेव्हा खूप धूमधडाक्यात दोन्ही भावांनी मिळून लाडक्या बहिणीचे लग्न लावून दिले. नशिबाने मेघनाच्या सासरी सर्व काही व्यवस्थित होते. समजूतदार सासू सासरे जे फक्त बोलण्यासाठी नाही तर खरेच मेघनावर मुलीप्रमाणे प्रेम करायचे. तिला एक धाकटा दीर आणि एक नणंद होती जे बहीण भावाची कमतरता पूर्ण करायचे. आई वडिलांना वाटले संपूर्ण कुटुंब आहे, त्यामुळे सासरी मेघनाला नात्यांची कमतरता जाणवणार नाही. लग्न झाल्यावर सुरुवातीला सासरच्या लोकांनी तिला तिथल्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी पुरेसा वेळ आणि तसे वातावरणही दिले. पण मेघना नेहमी काहीतरी बहाणा बनवून माहेरीच जास्तीत जास्त वेळ घालवायची, जेणेकरून ती स्वतःच्या जबाबदारीपासून लांब जाऊ शकेल. खरे तर तिला सासरी काहीच प्रॉब्लेम नव्हता. सर्वजण तिचे खूप लाड करत होते. तिचे पहिले बाळंतपण माहेरी झाले, पण दुसऱ्या मुलाच्या वेळी देखील मेघनाने रडून भांडून दुसरी डिलिव्हरीसुद्धा माहेरीच करायला भाग पाडले, जेणेकरून तिला जास्तीत जास्त आराम करायला मिळेल. पण तिची सासू तिला नेहमी म्हणायची की पहिले बाळंतपण माहेरी असते, पण दुसरे मूल त्यांच्या खानदानाच्या परंपरेनुसार सासरीच व्हावे.
खरे तर तिच्या सासूला देखील सुनेची सेवा करण्यात काही अडचण नव्हती, पण मेघनाचे फालतू नखरे तर तिच्या माहेरीच पूर्ण व्हायचे. तिचे दोन्ही भाऊ बहिणीच्या प्रेमामध्ये आंधळे होऊन तिचे घर बसूच देत नव्हते आणि ही गोष्ट मोठ्या सुनेला मीनाला समजत होती. पण ती काही बोलली तर उलट तिलाच गप्प बसवले जायचे. पण खरे तर मीना नेहमी मेघनाच्या भल्यासाठीच बोलायची. तिचे कोणी ऐकून घेत नव्हते, मनावर घेत नव्हते. त्यामुळे मेघनाने सुद्धा डोळ्यांवर पट्टी बांधली होती. ती गुपचूप नणंदेचा हट्ट पूर्ण करायची. पण हे दोन वर्षांपूर्वी लग्न होऊन आलेल्या धाकट्या भावजईला रेखाला काही पटत नव्हते. तिला ठाऊक होते की तिची नणंद चुकीचे वागत आहे आणि दोन्ही भाऊ तसेच आई वडील देखील तिच्या चुकांवर पांघरूण घालत आहेत. असो, रेखा चहाचा कप मेघनाच्या हातात देत म्हणाली, ताई हा घ्या चहा आणि त्यासोबत टोस्ट बिस्किटसुद्धा खाऊन घ्या. त्यानंतर मग आम्ही सर्वांसाठी डोसे बनवू. आता काय आमच्या मागे दिवसभर तर कामच काम असणार आहे. आज तर रेखाने कॉलेजमधून सुट्टी घेतली होती, त्यामुळे तिने दिवसभर आपल्या जाऊबाईंच्या हाताखाली मदत केली. दुसऱ्या दिवशी तिला कॉलेजमध्ये जावे लागले. तिने मीनाला शक्य होईल तेवढी मदत केली आणि कॉलेजला निघून गेली. पण रेखा गेल्यावर एकट्या मीनावर जास्त जबाबदारी पडली. ह्याशिवाय नणंद आणि तिच्या मुलांचे नखरे, दिवसभर वेगवेगळ्या फरमाईशी करणे सुरूच होते. दिवसभर हे ते खाऊन झाल्यावर संध्याकाळ होताच मेघना म्हणाली, दादा डिनर करायला बाहेर घेऊन चल ना. मोठा भाऊ दिवसभर काम करून थकला होता, पण फक्त बहिणीच्या आनंदासाठी बाहेर जेवायला जायला तयार झाला. रेखा म्हणाली, पण रात्रीच्या जेवणाची तयारी तर झाली आहे. हे ऐकताच मेघना म्हणाली, आई बाबा खातील, नाही तर तुम्ही दोघी भावजया उद्या सकाळपर्यंत खात बसा. पण दादा मला तर हॉटेलमध्येच जायचे आहे. तिच्यामुळे ते सर्वजण हॉटेलमध्ये गेले. धाकटा भाऊ सचिन म्हणाला, हे घ्या मेनू कार्ड, तुम्हाला जे आवडेल ते ऑर्डर करा. असे बोलत त्याने मेघना आणि मोठ्या वहिनीच्या हातामध्ये दोन मेनू कार्ड दिले. एक मेनू कार्ड मेघना पाहत होती, दुसरे मेनू कार्ड मीना आणि रेखा पाहत होत्या. मेघना कोणाचे मत न विचारता म्हणाली, दादा लेमन कॉरिएंडर सूप आणि स्टार्टरमध्ये चायनीज भेळ मागव. कोर्समध्ये बेबीकॉर्न भाजी, गार्लिक नान, पायनॅपल रा रायता आणि हो, चीज टोस्ट मागवायला विसरू नकोस. तिचे बोलणे ऐकून रेखा आणि मीना एकमेकींकडे पाहू लागल्या. रेखा तिच्या नवऱ्याला हळू आवाजात म्हणाली, मागच्या वेळेससुद्धा ताईंनी असेच केले होते. तेव्हाही त्यांनी त्यांच्याच आवडीचे पदार्थ ऑर्डर केले होते आणि आम्हाला गपगुमान खावे लागले.
हे असे कुठे असते का? हे पहा, आमच्यासाठी आणि मुलांसाठी शाही पनीर ऑर्डर करा आणि गार्लिक नानच्या ऐवजी बटर रोटी आणि मिक्स व्हेजिटेबल रायतासुद्धा मागवा. आणि हो, लेमन कॉरिअँडर सूप आम्ही पिणार नाही. आमच्यासाठी टोमॅटो सूप ऑर्डर करा. हे सर्व रेखा तिच्या नवऱ्याशी बोलताना मेघना एक टक रेखाकडे पाहत होती. ती मनात म्हणाली, आजपर्यंत तर मी जे ऑर्डर करत होते तेच सर्वजण खात होते आणि हिने स्वतःसाठी वेगळे पदार्थ ऑर्डर केले. मेघना थोडीशी चिडून म्हणाली, हे काय वहिनी, मी ऑर्डर दिली आहे ना, मग वेगळे पदार्थ पुन्हा ऑर्डर करायची काय गरज आहे? रेखा म्हणाली, ताई, ती बेबीकॉर्नची भाजी, पायनॅपल रायता ना आम्ही खातो ना आमची मुले खातात. प्रत्येक व्यक्तीची एक वेगळी आवड असते, जशी तुमची आहे. त्यामुळे आम्ही आज आमच्या पसंतीचे जेवण ऑर्डर केले. रेखा दुसऱ्यांसोबत स्वतःला प्राथमिकता द्यायला कधीच विसरत नव्हती आणि यामुळे मेघनाच्या मनात रेखाबद्दल कटुता निर्माण झाली होती. कारण आजपर्यंत तिच्या माहेरी तिचे वर्चस्व होते, पण तिला आता ते वर्चस्व कुठेतरी हरवत असल्याचे दिसून आले. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता रेखा कॉलेजला निघून गेली. मेघना सकाळी दहा वाजता झोपेतून उठली तेव्हा तिला ठाऊक झाले की रेखा घरामध्ये नाही. त्यामुळे दोन्ही जावाजावात भांडण लावण्याच्या हेतूने मेघना म्हणाली, हे काय मीना वहिनी, घरातील कामे करायला लागू नयेत म्हणून खूप चांगला उपाय शोधून काढला आहे तुझ्या धाकट्या जाऊबाईने. तुझ्या एकटीवर सगळी कामे टाकून ही मॅडम सकाळी सकाळी घराबाहेर निघून गेली. यावर मीना म्हणाली, नाही ताई, असे काही नाही. रेखाला तिच्या टायमिंगमध्ये सकाळी जेवढी कामे होऊ शकतात तेवढी कामे ती करून गेली आहे आणि तसेही माझ्या मदतीसाठी तिने कामवाली शकूला लावली आहे. शकूने भाजी निवडून चिरली आहे, कणिक मळून ठेवली, तसेच ती घरातील इतर कामेही करते. आणि मग जेव्हा रेखा कॉलेजमधून दोन वाजता घरी येते तेव्हा ती जराही आराम न करता स्वयंपाक खोलीत माझी पूर्ण मदत करते. मग आणखी काय पाहिजे? अशी जाऊ मिळायला नशीब लागते. नाहीतर आजकालच्या मुली आपण पाहतोच की कामावरून वाद घालतात आणि नवऱ्याला घेऊन वेगळ्या राहतात. मीनाला ठाऊक होते की मेघना त्या दोघींमध्ये फूट पाडू पाहते. हे ऐकताच मेघनाला राग आला आणि ती रागाने तिच्या खोलीत निघून गेली. मीना मनात म्हणाली, ह्या ताई आल्यापासून घराचे रुटीन खूप बदलले आहे. आधी घरातील सर्वजण वेळेत नाश्ता करत होते, पण आता सर्वजण दहा नंतर नाश्ता करतात. नाश्ता उशिराने करतात तर करतात, पण कोणाला ज्यूस हवे असते तर कोणाला दूध, मध्येच कोणाला तरी सँडविच हवे असते. मेघना तर एका कामाला हात लावत नाही, याचा रेखाला खूप राग यायचा. ती काही बोलायला लागली तर मीना तिला थांबवायची. तिचे म्हणणे होते की उगाच मेघनाताई बरोबर भांडण करून घरातील वातावरण का बिघडवायचे.
ती म्हणाली, तू जर काही बोलायला गेलीस तर भाऊजी तुलाच बोलतील. उगाच ताईंमुळे तुम्हा दोघा नवरा बायकोमध्ये वाद होतील. मीही आधी तुझ्यासारखाच विचार करत होते, पण ह्या घरच्यांपुढे माझे काही चालले नाही. शेवटी मी त्यांच्यासमोर हात टेकले आहेत. त्यामुळे तुझेही गप्प राहण्यामध्येच भले आहे. रेखाही काही बोलली नाही. असेच वीस पंचवीस दिवस निघून गेले. मेघना काही सासरी जायचे नाव घेत नव्हती ना तिच्या सासरहून फोन आला. काही दिवसांनी पुन्हा एकदा सर्वजण मेघनाच्या फरमाईशीवर चायनीज रेस्टॉरंटला गेले. मेघनाने एकामागे एक अनेक डिश ऑर्डर केल्या. खाल्ले कमी पण वाया जास्त घालवले. पण तिला काही बोलण्याची कोणामध्ये हिंमत झाली नाही. रेखाने रेस्टॉरंटमध्ये संपूर्ण कुटुंबाचे अनेक सुंदर फोटो आठवणीच्या रूपामध्ये घेतले आणि दुसऱ्याच दिवशी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर पोस्ट केले. दोन दिवसानंतर सकाळीच दारावरची बेल वाजली. मेघनाच्या बाबांनी दरवाजा उघडला तर दारात अजय उभा होता. अजयला पाहून ते म्हणाले, अरे जावई बापू, तुम्ही असे अचानक कसे आलात? येणार म्हणून सांगितले असते तर कोणीतरी तुम्हाला घेऊन जायला आले असते. पण तुम्ही तर आम्हाला सांगितलेच नाही की तुम्ही येणार आहात म्हणून. त्यांनी खूप आदराने जावयाला आत यायला सांगितले. अजय म्हणाला, बाबा तुम्ही आधी सांगा तुमची तब्येत कशी आहे? तुम्हाला पाहून तर असे वाटते की आता तुमच्या तब्येतीमध्ये बरीच सुधारणा झाली आहे. मेघनाचे बाबा म्हणाले, अहो जावई बापू, मला काय झाले आहे आणि तुम्हाला कोणी सांगितले माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून? मी तर अगदी ठणठणीत आहे. अजयला आलेले पाहून मेघनाच्या दोन्ही भावजया झोपलेल्या मेघनाला उठवायला तिच्या खोलीमध्ये गेल्या. रेखा म्हणाली, मेघनाताई उठा, अजय भाऊ आलेत. मेघना झोपेतून खाडकन जागी झाली आणि घाबरून बाहेर आली. तिला पाहताच अजय म्हणाला, अरे वा, खूप लवकर उठलीस तू मेघना. आणि काय गं, तू तर म्हणाली होतीस की बाबांची तब्येत ठीक नाही, ते खूप कमजोर झाले आहेत, तुझी खूप आठवण काढत आहेत. हेच कारण देऊन तू माहेरी आली आहेस ना? पण बाबा तर म्हणाले मी अगदी ठणठणीत आहे. ह्याला काय समजायचे मी? आणि ह्यामध्ये तुझ्यासोबत दादाही सामील होते तर. अगं तिकडे माझी आई बाथरूममध्ये पाय घसरून पडली होती, तिचा पाय फ्रॅक्चर झाला होता. त्यानंतर तुला जसे ठाऊक झाले की तुझी नणंद डिलिव्हरीसाठी माहेरी येत आहे, तेव्हा तू आपल्या वडिलांच्या आजाराचा बहाणा बनवून माहेरी निघून आलीस आणि घरची सर्व जबाबदारी चार महिन्याआधी लग्न करून आलेल्या आपल्या धाकट्या जावेवर टाकलीस. परिस्थिती पाहता आम्ही सर्वजण कसे तरी मॅनेज करतच होतो. तरी मी तुला अनेकदा फोनवर विचारले बाबा कसे आहेत, तेव्हा तू म्हणत होतीस की त्यांची तब्येत ठीक नाही, ते काही खात पीत नाहीत. बाबांना फोन दे म्हटल्यावर म्हणत होतीस की डॉक्टरने त्यांना जास्त बोलायला सांगितले नाही, बाबांची बी पी शुगर वाढली आहे आणि म्हणून तुला त्यांच्यासोबत राहायचे आहे. तुझ्या भावजयान बाबांकडे लक्ष देत नाहीत का, की त्यांची सेवा करणारे कोणी नाही? मी सांगतो, खरे सत्य तर हे आहे की तू इथे तुझ्या जबाबदारीपासून वाचण्यासाठी आली आहेस. माझ्या आईचा पायाला प्लास्टर आहे याचा तू एकदाही विचार केला नाहीस किंवा इकडे आल्यानंतर ती कशी आहे हे तू फोन करून तिची विचारपूससुद्धा केली नाहीस.
की किंवा ना त्याबद्दल तू तुझ्या माहेरच्या माणसांना सांगितलेस. माझी धाकटी बहीण गरोदर असताना आईचे सर्व काही करत आहे, आईला सांभाळत आहे आणि तुझ्या धाकट्या जावेच्या मनात तू चांगली छाप सोडली आहेस. ती सुद्धा अगदी तुझ्या पावलांवर पाऊल टाकत आहे. मेघना, इतकेच काय, अगं तू एकदासुद्धा मुलांच्या शिक्षणाचा विचार केला नाहीस. स्वतः आरामामध्ये राहण्यासाठी मुलांना सोबत घेऊन आलीस. ते काल मी रेखा वहिनीचे व्हॉट्सअप स्टेटस पाहिले, तुम्हा सर्वांचा हसतानाचा फॅमिली फोटो पाहिला आणि त्यावरून अंदाज लावला की बाबांची तब्येत आता ठीक आहे, आता तुला सासरी यायला पाहिजे. पण इथे आल्यावर भलतेच ठाऊक झाले की तुझे बाबा तर आजारीच नव्हते. घरातील कामे करायला लागू नयेत यासाठी एवढी चालबाजी केली की स्वतःच्याच वडिलांना आजारी पाडले. मी तर म्हणतो की तूच रडून रडून तुझ्या भावाला खोटे बोलायला भाग पाडले असेल. अजयने मेघनाला खरेपणाचा आरसा दाखवला. ती गुपचूप उभी होती आणि तिचे आईवडील सुद्धा खाली मान घालून उभे राहिले. आपण दिलेल्या संस्कारांना मेघना अशा प्रकारे बदनाम करेल याचा त्यांनी कधीच विचार केला नव्हता. बाबा म्हणाले, मेघना, पटकन आवरून जावई बापूंसोबत सासरी जायला तयार हो. तुझे दोन्ही भाऊ सुद्धा तुझ्या सासूबाईंना पाहण्यासाठी तुमच्यासोबत येतील. आई म्हणाली, तू स्वतःच्या हाताने तुझा संसार आणि आयुष्य बर्बाद करत आहेस. तुझ्या दोन्ही भावजया कशा आहेत त्यांच्याकडे पाहून काहीतरी शिक. धाकटी भावजय तर घर सांभाळून नोक नोकरी करते. दोघी जावा हेवेदावे न करता सख्या बहिणीप्रमाणे राहतात. तसेच तूही तुझ्या सासू सासऱ्यांची काळजी घे. घरातील सर्वांना काय हवे नको ते बघत जा आणि यापुढे राखी पौर्णिमा, दिवाळीला तेही लक्ष्मीपूजन झाल्यावर येत जा. उगाच ट्रिपला आल्यासारखी कधीही येत जाऊ नकोस. मेघनाला तिच्या चुकांची जाणीव होत होती. तिने सर्वांसमोर अजयची हात जोडून माफी मागितली आणि यापुढे तिच्याकडून असे कोणतेही कृत्य होणार नाही असेही सांगितले. दोन्ही भाऊ जे आपल्या बहिणीच्या चुकांना पाठीशी घालत होते तेही म्हणाले, मेघना, काळजी घे आणि चांगला संसार कर. भाऊजी खूप चांगले आहेत, त्यांना दुखवू नकोस. हट्टीपणा सोडून दे. हो दादा, असे बोलून मेघना दोघांच्या गळ्यात पडली. इकडे रेखा आणि मीना दोघीही नणंदेच्या पाठवणीच्या तयारीमध्ये व्यस्त होत्या. मेघनाने आपल्या दोन्ही भावजयांची देखील माफी मागितली. मीना म्हणाली, ताई, आमची माफी मागू नका. प्रत्येक मुलीचे असेच असते. लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिच्या जबाबदारीपासून पळ काढून चालत नाही. आणि तसेही तुम्ही आमच्या एकुलत्या एक नंदुबाई आहात. त्यामुळे तुम्ही जेव्हा कधी माहेरी याल तेव्हा तुमचे हसूनच स्वागत केले जाईल. तेवढ्याच हक्काने तुम्ही इथे राहा. ताई, तुमच्या जशा आईवडिलांकडून, भाऊ भावजयांकडून अपेक्षा आहेत तशाच तुमच्या नणंदेच्या तुमच्याकडून असतील हे लक्षात ठेवा. बाकी हे घर तुमचेच आहे, पण तुमच्या त्या घरालाही कधी विसरू नका, इतकेच वाटते. मेघना म्हणाली, वहिनी, तू अगदी बरोबर बोललीस. खरंच मला हे आधीच समजायला हवे होते. काही वेळाने मेघना अजयसोबत सासरी गेली आणि तिथे गेल्यानंतर तिने सासूची विचारपूस केली. दररोज सासूला काय हवे नको ते पाहू लागली. बाळंतपणाला आलेल्या नणंदेची सुद्धा काळजी घेऊ लागली. आता मेघना अगदी कर्तव्यदक्ष गृहिणीप्रमाणे वागू लागली. तिच्यात झालेला बदल पाहून सासरचे खूप आश्चर्यचकित झाले होते. मेघनाचा नवरा तिला पाहून हसला आणि म्हणाला, देर आये दुरुस्त आये. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.